मिरजेतील बोलवाडरोड स्वामी समर्थ कॉलनीत चोरट्याकडून चोरीचा प्रयत्न, सीसीटीव्ही आणि सेन्सरमुळे चोरीचा प्रयत्न फसला. मिरजेतील बोलवाडरोड स्वामी समर्थ कॉलनी अज्ञात चोरट्याकडून एक बंद घर फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु सुरक्षिततेसाठी बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेरे आणि सेन्सरमुळे चोरट्याचा हा प्रयत्न फसला आहे. पण चोरटे चोरीचा प्रयत्न करत असताना सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद करण्यात आलेली आहे. या घटनेच्या अनुषंगाने स्थानिक नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. मंगळवारी अनंत चतुर्थी असल्याने घरातील सर्व मंडळी घराला कुलूप घालून विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी मिरज शहरात गेले होते. याचा फायदा घेऊन चोरट्यांनी बुधवारी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास सदरचे घर फोडण्याचा प्रयत्न केला. सदरच्या दरवाजाचा कडी कोंडा तोडत असताना सेन्सर बसवल्याने सेन्सरचा आवाजाने चोरट्याने तिथून पळ काढला. स्थानिक नागरिकांनी याबाबतीत पोलीस प्रशासनाला सदरचा भाग हा गुंठेवारी असल्याने या भागात वारंवार चोरीच्या घटना घडत आहेत, त्यामुळे पोलिसांनी या भागात गस्तीचे प्रमाण वाढवावे अशी विनंती केली आहे.
नमस्कार, माझं नाव राज कबाडे. काल अनंत चतुर्थीच्या दिवशी रात्रीच्या 1:40च्या दरम्यान बोलवाडरोड स्वामी समर्थच्या कॉलनीमध्ये सातपुते यांच्या घरी चोरी झाली. त्यावेळी ते घर बंद होते. दरवाजा चोरट्यांनी तोडताना त्यांनी सेन्सर जो बसवला होता ते वाजल्यामुळं ही मोठी अनर्थ टळला आणि चोरी झालेली नाही. त्याचप्रमाणे या भागात गुंटेवारी भाग असल्यामुळे 5 नंबर वार्डात चोरीचं प्रमाण सारखं वाढलेलं आहे. मागच्या वेळी या भागातून 17 तोळे सोने चोरीला गेलेले होते. त्यामुळे आता ऐन दिवाळी आणि दसऱ्याच्या टायमालासुद्धा चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी पोलीस प्रशासनाने या साईडला जरा पेट्रोलिंगच्या गाड्या वाढवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे इथले नागरिक दक्षता घेतात, प्रत्येकाने CCTV बसवले आहेत आणि कालचा हा अनर्थ CCTV व सेन्सर बसवल्यामुळे टळलेला आहे. 5 ते 6 लोक होते आणि मोठा काहीतरी अनर्थ होणार होता, पण नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळलेला आहे. धन्यवाद.